आज Monsoon अरबी समुद्रात दाखल झालाय. Monsoonच्या प्रवासासाठी सध्या अनुकूल वातावरण निर्माण झालंय. दक्षिणेकडून प्रवास करत Monsoon अरबी समुद्रात आणि श्रीलंकेच्या जवळपास निम्म्याहून अधिक भागात दाखल झालाय. Monsoon आता भारताच्या मुख्य भूमीपासून अवघ्या काही अंतरावर येऊन ठेपलाय. आपण Monsoon संदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहत आहोत. नियोजित वेळेपेक्षा चार दिवस आधीच Monsoonचे वारे सक्रिय झाले. एकंदर या हवामान परिस्थितीमुळे अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात सध्या ढगांची गर्दी पाहायला मिळत आहे. एकोणीस मे रोजी निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्र आणि मालदीव पर्यंत अनेक Monsoon दाखल झाल्याने हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. दक्षिण पश्चिम Monsoon आज अरबी समुद्रातील काही भागांमध्ये, मालदीवमधील काही भाग, कन्याकुमारीच्या आसपास, दक्षिण बंगालच्या उपसागरात, अंदमान आणि निकोबार बेटे आणि अंदमान समुद्रात पुढे सरकलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार चोवीस मे रोजी मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर हे क्षेत्र पंचवीस मे पर्यंत ईशान्य बंगालच्या उपसागर आणि त्याच्या आसपास पोहोचण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हाट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.